प्रेमाचा अर्थ. रात्री 12 वाजता सोनाली फाटकाजवळ एकसारखी चकरा मारत होती. कारण तिची मुलगी अजूनही घरी परतली नव्हती. सोनाली फार काळजीत होती. तिचे पती सचिन आपल्या स्टडी रूममध्ये काम करत होते. सोनालीची बैचेनी त्यांना समजत होती. ते एका मोठ्या कंपनीत CA होते. शेवटी त्यांनी त्यांचं काम थांबवून ते सोनालीकडे आले. सोनालीला दिलासा देत म्हणाले, आता तू झोप, मी अजून जागा आहे, मी बघतो. पण झोपू तरी कशी? झोप यायला हवी ना? श्वेताला किती वेळा समजावून सांगितलं पण तिला समजतच नाही. तेवढ्यातच त्यांच्या फाटकासमोर कार थांबली. श्वेता कारमधून उतरली. ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या मुलाशी ती काहीतरी बोलली व जोरजोरात हसली आणि घराकडे आली. सोनाली आणि सचिनकडे पाहून म्हणाली, तुम्ही अजून जागेच आहात? त्यावर सोनाली म्हणाली, तुझ्यासारखी मुलगी असल्यावर आम्हाला झोप तरी कशी येणार? तुला आमच्या तब्येतीची काळजी नाही का गं? श्वेता बिनधास्तपणे म्हणाली, म्हणून मी काय माझं लाईफ एन्जॉय करायचं सोडून देऊ का? तुम्ही बदलत्या काळाबरोबर बदलत का नाही? संध्याकाळी 7च्या आत घरात असं हल्ली होत नसतं. कळतंय मला, पण काळ आता रात्री 12 वाजेपर्यंत बाहेर राहण्याचाही नाहीये. तुमचं भाषण ऐकण्याचा मूडमध्ये मी नाही. उगीचच तुम्ही काळजी करत बसता. आता गुड नाईट. आणि श्वेता कुठल्यातरी गाणं गुणगुणत आपल्या बेडरूममध्ये निघून गेली. सोनाली आणि सचिन एकमेकांकडे बघतच राहिले. त्यांच्या नजरेमध्ये काळजी आणि उदासपणा होता. चल झोपूयात, मी माझं आवरून येतोच, सचिन म्हणाला. पण सोनालीला झोप येत नव्हती. डोळ्यांमधून अश्रू वाहू लागले. एकुलत्या एका लाडक्या पोरीला कसं समजावायचं हेच तिला कळत नव्हतं. सोनाली एक स्वतः प्रसिद्ध वकील होती. तिचे सासरे अनिल रिटायर सरकारी अधिकारी होते. त्या घरात मोजून 4 माणसं होती. श्वेताला घरातील सर्वांकडूनच प्रेम आणि कौतुकच वाट्याला आलं होतं. खरं तर आई-वडिलांनी चांगलं वळण लावलं होतं, पण ती थोडी मोठी होत होत तिचं वागणं बदलत गेलं. श्वेता फक्त स्वतःचाच विचार करायची. लाईफ एन्जॉय करणं, अत्याधुनिक वेशभूषा, वागण्यात निर्लज्जपणा आणि नवीन नवीन मित्र, एकाशी नाही जमलं की दुसरा मित्र करायचा, असं काहीतरी तिचं चालू असायचंच. सोनाली तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करायची, पण श्वेता ऐकून न घेता भांडण करायची आणि अत्यंत असभ्य भाषेत बोलायची. श्वेता आजोबांची फार लाडकी होती. त्यांनीच तिला लंडन स्कूल ऑफ कॉमर्समध्ये पाठवून तिचं शिक्षण केलं होतं. ती आता एका लॉ फर्ममध्ये काम करत होती. सोनाली आणि सचिनचे खूपच घनिष्ठ मित्र होते अभय आणि नीता. ते दोघेही CA होते आणि त्यांचा मुलगा अजय वकील होता. ते दोन्ही कुटुंब खूपच घनिष्ठ मैत्री होती. समान विषयी, समान आवडी यामुळे त्यांचा अपार जिव्हाळा होता. अजय अत्यंत गुणी आणि संस्कारशील मुलगा होता.
त्याचं तर श्वेतावर प्रेम होतं. पण तिची ही बदललेली वागणूक त्यालाही आवडत नव्हती. त्याने त्याचं प्रेम बोलून दाखवलं नव्हतं. तसं त्याने तिच्या वागण्यावर पण आपलं मत व्यक्त केलं नव्हतं. श्वेता मात्र तिला काहीही प्रॉब्लेम आला की सरळ अजयला फोन करायची. तेवढ्यापुरताच तिला अजयची आठवण यायची. तोही सगळं काम सोडून तिच्यासाठी धावत यायचा. सोनाली आणि सचिनची तर इच्छाच होती की अजयशी श्वेताचं लग्न करावं आणि सुखाचा संसार व्हावा. पण श्वेताच्या वागण्याने ते इतके लज्जित होते की अजय आणि अभय नीताकडे हा विषय काढायचं धाडसच त्यांचं होत नव्हतं. अजयचं श्वेतावर इतकं प्रेम होतं की तो तिच्या प्रत्येक चुका माफ करत होता. पण अजयच्या दृष्टीने प्रेम, आदर, सन्मान, काळजी घेणं, जबाबदारी उचलणं, माणुसकी जपणं या सर्व गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या. मात्र श्वेताला या शब्दांची किंवा त्याच्या अर्थाचीही ओळख नव्हती. दिवस उलटत गेले. श्वेता आपल्या मर्जीने घरी यायची, केव्हाही निघून जायची. आईवडिलांच्या रागवण्याचा, बोलण्याचा तिच्यावर काडीमात्र परिणाम होत नव्हता. त्यात घरी आजोबा तिला अधिकच लाडावत होते. लहानच आहे, येईल समज. हल्ली ते आजारी असायचे. त्यांचा जीव श्वेताभोवतीच घुटमळत असायचा. आपण आता फार काही जगणार नाही हे लक्षात आल्यावर त्यांनी आपली सर्व संपत्ती श्वेताच्या नावे करून दिली. एके दिवशी ते झोपले ते पुन्हा उठलेच नाही. तिघांनाही फार वाईट वाटलं. खूप रडले. कितीतरी दिवस सर्व नातेवाईक येत जात होते. हळूहळू सर्व नॉर्मल झालं. श्वेतालाही आपली लाईफस्टाईल आठवली. तसंही फार काही गांभीर्याने घ्यावं असा तिचा स्वभावच नव्हता. आता तर आजोबांची सगळी संपत्ती तिच्या हातात आली होती. इतका पैसा बघून तर ती हवेतच तरंगत होती. तिने आईवडिलांना न विचारता एक कार खरेदी केली. सोनाली म्हणाली, एवढ्यात गाडी कशाला घेतलीस? आम्हाला निदान विचारायचंस तरी. मला माझ्या इच्छेप्रमाणे जगू द्या ना. लाईफ एन्जॉय करायची आहे मला. गाडीमुळे मी आता स्वतंत्र आहे. रात्री कोणी सोडेल, काही काळजी नको. मी इंडिपेंडंट झाली यात आनंद मानायचा सोडून कटकट काय करताय? आजोबांनी इतका पैसा दिला आहे तर मी आपल्या इच्छेनुसार का नको जगू? अजून तुला गाडीची प्रॅक्टिस नाहीये. काही दिवस माझ्याबरोबर ड्रायव्हिंगला चल. सचिन म्हणाला. आता गाडी घेतली आहे तर प्रॅक्टिस होईलच ना? माझं ड्रायव्हिंग लायसनही तयार झाले. आता तुम्ही थोडं रिलॅक्स राहायला शिका. आता तर श्वेताच्या वागण्याला काही तारतंत्रच राहिलं नव्हतं. ती केव्हाही यायची, केव्हाही जायची आणि गाडी तर फारच जोरात चालवायची. सोनालीने एकदा म्हटलं, गाडी इतकी वेगाने चालवू नकोस. मुंबईचं ट्रॅफिक आणि तुझा स्पीड, भीती वाटते मला. पण आईला न जुमानता ती तिचं वागणं सोडतच नव्हती. एके दिवशी आई तिला चिडूनच म्हणाली, तू पार्टीत ड्रिंक घेतेस. दारू पिऊन गाडी ड्राईव्ह करणं किती धोक्याचं आहे कळतंय का तुला? भलतंच काही घडलं तर? त्यावर श्वेता म्हणाली, मी थकले आहे तुझा उपदेश ऐकून. काही घडेल तेव्हा बघू ना.
आत्तापासून काळजी कशाला करतेस? रागाने पाय आदळतच श्वेता गाडीची किल्ली घेऊन निघून गेली. सोनाली डोक्याला हात लावून बसली होती. या मुलीला कधी समजणार? सविता आणि सचिन नेहमी टेन्शनमध्ये राहत होते. एके रात्री श्वेताने रात्री भरपूर दारू ढोसली होती. मित्रांबरोबर मजामस्ती केली. नंतर मित्राला त्याच्या घरी सोडवायला जात होती. पण गाडीपर्यंत येतानाही तिचा तोल जात होता. कशीबशी ती ड्रायव्हिंग सीटवर बसली. मित्राने विचारलं देखील, मी गाडी चालवू का? पण ती काही ऐकायला तयारच नव्हती. मला सवय आहे. श्वेताने गाडी सुरू केली. नेहमीप्रमाणे खूप वेगात. तिला भीतीही वाटत नव्हती की कोणाची काळजीही नव्हती. अचानक तिचा गाडीवरचा ताबा सुटला आणि गाडी उलट दिशेला वळली. समोरून गाडी येत होती आणि अपघात झाला. दोन्ही गाड्या थांबल्या. दुसऱ्या कारमध्ये एक पुरुष ड्रायव्हर सीटवर बसला होता. शेजारी बायको, मागच्या सीटवर मुलगा. श्वेतालाही खूप लागलं होतं. तिचा मित्र खूप घाबरला होता. कसाबसा गाडीतून उतरला. श्वेताला बाहेर यायला मदत केली. समोरच्या गाडीजवळ ते दोघेही पोचले. तेव्हा पाहिलं, तिघेही अपघातात गेले होते. श्वेता, सगळंच संपलंय. आता पोलीस केस होईल, मित्र म्हणाला. श्वेताची दारूची धुंदी खाडकन उतरली आणि ती रडायला लागली. आता काय करायचं रे? Please help me. परंतु मित्र सॉरी म्हणून मी काही करू शकत नाही. आता पोलीस केस होईलच. प्लीज माझं नाव यात गोवू नकोस. माझे वडील मला घरातून हाकलून देतील. I am sorry, मी जातोय, असं म्हणून तो निघू लागला. श्वेताला धक्काच बसला. अरे, इतक्या रात्री तू मला सोडून जातो आहेस? पण मित्र उलट दिशेने पळतच सुटला आणि दिसेनासा झाला. जखमी अवस्थेत निर्वाण रस्त्यावर मध्यभागी श्वेता एकटीच उभी होती. तिला त्यावेळी एकच नाव आठवलं. तिने ताबडतोब अजयला फोन केला. नेहमीप्रमाणे अजय लगेच मदतीला आला. त्याला बघून श्वेता जोरजोरात रडायला लागली. ती खूप घाबरली होती. भीतीने थरथर कापत होती. तिचं रडणं थांबेना. अजयने तिला जवळ घेतलं, मायेने थोपटलं, शांत केलं. घाबरू नको श्वेता, मी आहे ना. मी करतो काहीतरी. तुला खूप लागलं आहे. तुला डॉक्टरांकडे नेतो आधी. त्याआधी दोन जरुरी फोन करतो. त्याने त्याचा पोलीस इन्स्पेक्टर मित्र आणि डॉक्टर मित्र यांना फोन केला. त्याचे दोन्ही मित्र आले. डॉक्टरांनी तिघांनाही बघितलं. तर ते मरण पावली होती. श्वेताला तर जबरदस्त मानसिक धक्का बसला होता. आधी तिला हॉस्पिटलला नेलं. सोनाली आणि सचिनही तेथे पोहोचले. श्वेताला तर आईवडिलांकडे बघायचं धाडसच होत नव्हतं. कित्येक दिवस पोलीस, कोर्ट कचेरी, वकिलांचे प्रश्न, उलट तपासणी यातच गेले. शारीरिक जखम आणि मनावरचा ताण यामुळे श्वेता फार थकली होती. तिची तब्येत खालावत होती. एका क्षणात आयुष्य एन्जॉय करण्याची, आधुनिक लाईफस्टाईल जगण्याची कल्पना फार बदलली होती. ती कायम कुठेतरी नजर लावून हरवल्यासारखी बसून राहायची.
तिच्या मूर्खपणाने तीन जीव हकनाक गेले होते. ती स्वतःला क्षमा करू शकत नव्हती. स्वतःच्या वागणुकीची तिला लाज वाटत होती. वारंवार ती अजयकडे आणि स्वतःच्या आईवडिलांकडे माफी मागत होती. सोनाली आणि अजयने तिचा खटला चालवला. त्यासाठी अनेक दिवस रात्र त्यांनी श्रम केले. खूपच मोठ्या रकमेच्या जामिनावर तिला काही दिवस सोडण्यात आलं. कितीतरी दिवसांनी तिने मोकळा श्वास घेतला. तिची तब्येत अजूनही सुधारत नव्हती. तिची नोकरी सुटली होती. पार्टीतले मित्र मैत्रिणी कुठे नाहीसेच झाले होते. हॉस्पिटलच्या बेडवर पडल्या पडल्या ती आपल्या आयुष्याचा विचार करत होती. ती रात्री बेरात्री दचकून उठायची. तो अपघात सतत तिच्या डोळ्यासमोर यायचा. कोर्टकचेऱ्याच्या जंजाळातून सोनाली आणि अजयने तिला सोडवलं होतं. पण स्वतःच्या मनाच्या न्यायालयात ती स्वतःच दोषी ठरवत होती. आई-वडील अजय आणि त्याचे आई-वडील सतत तिच्यासोबत असायचे. तिला समजावत होते, धीर देत होते. तिला मानसिक आणि शारीरिक विश्रांती कसे मिळेल हे बघत होते. त्यांच्या प्रेमळ सानिध्यात हळूहळू ती सावरत होती. आता तिला आई-वडिलांच्या प्रेमाचा, काळजीचा अर्थ समजला होता. माणुसकी, मैत्री, जबाबदारीचा अर्थ कळाला होता. आधुनिकता आणि वागणूक, राहणीमान, विचारसरणी या सगळ्याच गोष्टी आता तिला पूर्णपणे लक्षात आल्या होत्या. एक दिवस हॉस्पिटलमध्ये सोनाली आणि सचिन, अभय आणि नीता तिच्याभोवती होते. तेव्हा तिने आई-वडिलांकडून मोबाईल मागून घेतला आणि अजयला फोन करून तिथे बोलावून घेतलं. नेहमीप्रमाणेच काही वेळात अजय तिथे पोहोचला. श्वेताच्या बेडवर बसून त्याने विचारलं, का का मला बोलावलंस? बेडवरून उठून बसत श्वेताने त्याचा हात हातात घेतला. यावेळी कामासाठी किंवा मदतीसाठी नाही बोलावलं मी, श्वेता म्हणाली. सगळ्यांच्या समोर कबूल करायचं आहे. I am sorry for everything. तुम्हा सर्वांचीच मी माफी मागते. तुम्ही सगळीच माणसं खूप चांगली आहात. अजय, तू तर खूप चांगला आहेस. पण मी वाईट आहे रे. बोलता बोलता श्वेता रडायला लागली. अजयने तिला शांत केलं. उपस्थित सर्वांच्या चेहऱ्यावर अपूर्व समाधान, संतोष होता. डोळे मात्र पाणावले होते. मनातील इच्छा पूर्ण होण्याचे संकेत मिळाले होते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.